बारीक बारीक डिटेलिंग.
ते खालचं तर सगळं माझं मी फ्री हँड केलंय.
म्हणजे आपण जसं बघतो ना लांब लांब दृश्य तसं.
नमस्कार, मी अमृता गुजराथी येवल्यावरून. येवल्यामध्ये दिवाळी सणानिमित्त आज रांगोळी प्रदर्शन असतंय, तर इथे तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या बघायला मिळतील. तर मी ओला दुष्काळ हा विषय घेऊन रांगोळी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ओला दुष्काळ म्हणजे भरपूर पाऊस होऊन शेतकऱ्यांचं खूप असं नुकसान झालं आहे. त्यांच्या शेतजमिनी वाहून गेल्या, त्यांची घरं पाण्याखाली आली आणि अतोनात त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर बळीराजाचं जे मानसिक स्थिती आहे ती मी माझ्या रांगोळीमधून मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. तर ही रांगोळी काढण्यासाठी मला तब्बल 10 तासाची मेहनत मी घेतलेली आहे. आणि ही रांगोळी मांडण्यामागे एकच आहे की बळीराजा जर उपाशी राहिला तर संपूर्ण जग उपाशी राहील. म्हणून मी एक छोटासा त्यांचा त्रास, त्यांची सहनशीलता मांडण्याचा मी माझ्या रांगोळीतून प्रयत्न केला आहे. Thank you.